नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी दोन हजार तेवीस यामधील राजकीय घडामोडी या विषयाचा आपण अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याचबरोबर राजकीय घडामोडी या विषयाच्या आपण नोट्स कशा काढायला पाहिजे हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं बघितलं आपण राजकीय घडामोडी, राजकीय घडामोडीचा आपण अभ्यास करत असताना आपल्याला जे जी एस हे जे विषय दिलेले आहे या विषयाशी या घडामोडीचा काय संबंध येतो हे पण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही राजकीय घडामोडी राज्यघटना, राज्यघटनेमधील कोणत्या टॉपिकशी याचा संबंध येतो हे पण आपल्याला आवर्जून लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही राजकीय घडामोडी भूगोल या विषयातील कोणत्या घटकाशी याचा संबंध येतो हे पण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे राजकीय घडामोडी या विषयाचा आपण अभ्यास करत असताना फक्त चालू घडामोडी या पॉईंट ऑफ व्ह्यूनीच आपण अभ्यास न करता याचा संबंध आपल्याला जी एस या विषयाशी सुद्धा आपल्याला जोडणं गरजेचं आहे. कारण आयोगाने आत्तापर्यंत बघितलं तर चालू घडामोडी सोबत सोबत त्या घडामोडीचा राज्यघटनेशी कोणत्या कलमाशी संबंध आहे यावर सुद्धा आपल्याला आयोगाने प्रश्न विचारण्यात आलेले आहे. आता हे प्रश्न कसे विचारण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर या प्रश्नाला आपण उत्तर देण्यासाठी आपली नोट्स कशा पद्धतीने तयार करायला पाहिजे यासाठी आपण एक टॉपिक घेऊ, यावरून आपण समजून घेऊ. जसं बघितलं आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण याची घोषणा केलेली आहे. तर हा आता एक चालू घडामोडीचा प्रश्न आहे आणि या चालू घडामोडीचा प्रश्न राज्यघटनेशी कशा पद्धतीने संबंध संबंध जोडणार, त्याचबरोबर भूगोल या विषयाशी कसा संबंध जोडणार हे तुम्हाला मी आजच्या आपल्या या व्हिडिओवरून समजून सांगणार आहोत. तर लक्ष देऊ, सुरुवातीला बघितलं तर या अनुसूचित जातीचे उप उपवर्गीकरण याची घोषणा पंतप्रधानांनी केलेली आहे. पण ही कधी तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि हे कोणत्या ठिकाणी केलेली आहे तर बघितलं तर हैदराबाद म्हणजे तेलंगणा राज्यामध्ये. आता ही झालेली आहे चालू घडामोडीच्या संदर्भात. मग आता यामध्ये अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण म्हणजे यामध्ये स्पेसिफिक कोणत्या एका अनुसूचित जातीबद्दल बोलण्यात आलेलं आहे का यावर सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघितलं तर माडिया समुदाय म्हणजे समुदाय आरक्षणाच्या लाभाचा समान वाटेच्या गरजेवर भर देत आहे, यासाठी या वर्गीकरणाची मागणी होत आहे. म्हणजे यामध्ये कोणची अनुसूचित जातीला महत्त्व दिलेलं आहे किंवा हे जो उपवर्गीकरण आहे कोणत्या अनुसूचित जातीशी संबंधित आहे तर बघितलं तर माडिया. मग आता या माडिया या जातीचा बघितलं तर आपण जो संबंध आहे भूगोल या विषयाचा आपण अभ्यास करत असताना जनगणना याचा आपण अभ्यास करतो, त्यामध्ये या जातीचं एकूण किती पर्सेंटेज आहे हे सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारू शकते. त्यामध्ये बघितलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तेलंगणातील एकूण अनुसूचित जातीच्या लोकसंख्येपैकी पन्नास टक्के लोकसंख्या ही माडिया समुदायाची आहे. म्हणजे हा जो टॉपिक आहे हा बघितला तर आपण भूगोल या विषयाशी काय झाला याचा संबंध आलेला आहे. आता या बघितलं तर या वर्गीकरणाचे उद्दिष्ट काय आहे, तर या वर्गीकरणाचे उद्दिष्ट बघितले तर समानता दूर करणे हे अपेक्षित वर्गामध्ये लाभ आणि संधीचे अधिक न्याय वितरण सुनिश्चित करणे आहे. म्हणजे याचं उद्दिष्ट काय आहे की जसं बघितलं तर अनुसूचित जातींना जे का म्हणतो आपण लाभ मिळते किंवा त्यांना का म्हणतो एखादा न्याय मिळते, यामध्ये का असायला पाहिजे, भेदभाव नसायला पाहिजे जाती आणि उपजातीमध्ये, यासाठी या आयोगाची इथे स्थापना करण्यात आलेली आहे. आता आपण बघणार आहोत की या अनुसूचित जाती वर्गासाठी बघितलं तर आपल्या राज्यघटनेमध्ये काही आपल्याला बघितलं तर काही तरतूद आहे का हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघू आपण बघा माडिया माडियाचा जो इतिहास बघितला तर हे बघितलं तर चर्मकार म्हणजे चमड्याचे काम करणे आणि लहान हस्तकला वस्तू निर्म निर्मिती करणे याशी यांचा संबंध येतो. आता याच्यापूर्वी आता याच्यापूर्वीसुद्धा उपवर्गीकरणाबद्दल काही आयोग नेमण्यात आलेले आहे का त्यावर सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे जी आयोनी जी रोहिणी आयोग. आता जी रोहिणी आयोग कशासाठी स्थापन करण्यात आला होता तर जे पण ओबीसी आहे ओबीसी जातीच्या उपवर्गीकरणाबद्दल या आयोगाने शिफारस केली होती. ही शिफारस बघितलं तर दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये या आयोगाची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या आयोगामध्ये बघितलं तर एकूण आपल्याला चार सदस्य दिसते आणि या सदस्यांनी बघितलं तर एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रपतीकडे आपला अहवाल सुपूर्द केलेला आहे. म्हणजे यावरून आपल्याला राज्यघटनेमधील ओबीसी जातीच्या उपवर्गीकरणाबद्दल कोणाच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमण्यात आलेला होता हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे आणि या आयोगामध्ये एकूण किती सदस्य होते हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ह्या पण आपल्या नोट्समध्ये या गोष्टीसुद्धा आपल्याला लिहिणं अतिशय गरजेचं आहे. मग आता यामध्ये राज्यघटनेमध्ये कोणत्या अनुच्छेदात सांगितलेलं आहे, यामध्ये बघितलं तर सोळा चारमध्ये असे अधिकार दिलेले आहे. ही अंतर्गत सेवामध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास अनुसूचित जाती आणि जमातीच्या बाजूने पदोन्नतीच्या बाबतीत आरक्षणासाठी राज्य कोणतीही तरतूद करू शकते. म्हणजे राज्यांना अधिकार दिलेला आहे अनुसूचित जाती आणि जमातीसाठी पुरेसे प्रतिनिधित्व नसेल मिळाले तर त्यासाठी ते काय करू शकतात, त्यामध्ये हस्तक्षेपसुद्धा करू शकतात राज्य. म्हणजे बघा चालू घडामोडीचा आपण अभ्यास करत असताना यामध्ये आपल्याला त्यामध्ये बघितलं तर भूगोल, त्याचबरोबर राज्यघटना हे जे जी एसमधले जे टॉपिक आहे याचा संबंधसुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एकतर प्रश्न आपल्याला जी एसमध्ये विचारू शकते किंवा एकतर आपल्याला प्रश्न बघितलं तर आपल्याला चालू घडामोडीच्या संदर्भातसुद्धा विचारू शकते. अशा पद्धतीने आपण अभ्यास केला तर आपला कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये चुकणार नाही. त्यासाठी बघितलं मुलांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक करसान, त्याचबरोबर बघितलं तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करसान. Okay, thank you very much, take care.